मध्ये एखादा प्रतिनिधी सांगतो त्यावेळेला काहीतरी त्याच्यात तथ्य असतं. मी प्रामाणिकपणाने सांगितलं आणि आपण पण कबूल केलेलं आहे की तिथं बोगस लाभार्थी दिसलेले आहेत. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, सरकारच्या गरिबांच्या योजनेवर जर तिथं त्यांची लाभार्थीमध्ये ते पात्र नसताना जर काही लोक त्यात लाभार्थी म्हणून घुसवले असतील आणि ते सरकारचे पैसे काढले असतील तर हा फार मोठा गुन्हा आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे, आपण का स्वतः जाणार तो तुमचं भूमिका फार चांगली आहे, तुम्ही चांगल्या प्रकारचे मंत्री म्हणून निश्चितपणाने छाप पाडाल याबद्दल दुमत नाही.
केलं दुरुस्त केलं.
आमची अपेक्षा या छापमध्ये असावी की जे बोगस लाभार्थी कोरेगाव तालुक्यामध्ये ज्या समितीने निर्माण करून दिलेले आहेत त्यांची चौकशी करून तत्काळ आपण जर त्यात तथ्य आढळलेला असेल, मी तर स्पष्ट शब्दात सांगतो, यादी तुमच्याकडे पाठवतो की शेतकरी म्हणून काही लोक आहेत, काही निवृत्त शिक्षक आहेत, काही लोक निवृत्त मिलिटरी मॅन आहेत, पंधरा पंधरा सतरा सतरा एकर जमीन ज्यांची आहे त्यांना लाभार्थी म्हणून दिलेला आहे. गरिबांना पैसे पाच सात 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 महिन्याचे मिळत नाहीत आणि ह्या लाभार्थ्यांची नावं तीनशे दीडशे नावं होती, जर तीनशे साडेतीनशे चारशे होतात. म्हणजे हा किती मोठ्या प्रमाणात तिथे फ्रॉड चाललेला आहे. आमचं स्पष्ट म्हणणं आहे, जर त्या ठिकाणी तथ्य आढळलेलं असेल तत्काळ त्यांच्यावर फौजदारी, ज्यांनी नावं घेतलेली आहेत ती, ज्यांनी टाकलेली आहेत त्यांच्यावर समितीचा अधिकार दिला, याचा अर्थ कोणी महाराष्ट्रात कोणत्याही लोकांना घ्यायचं नाहीये, त्यांच्यावर ताबडतोब फौजदारी गुन्हे दाखल करणारा का एक, आणि यांच्याकडून ज्यांना चुकीचे नावं नोंदलेले आहेत त्यांच्याकडून पैसे वसूल करून ज्या लोकांना द्यायचे त्यांना देण्यासाठी सरकार प्रयत्न करणार आहे का?